ऑस्ट्रिया इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय ज्युनियर किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी सांगलीच्या शाश्वत रै या खेळाडूची निवड झाली आहे. 15 ते 19 जानेवारी रोजी पार पडलेल्या वाको इंडिया किक बॉक्सिंग फेडरेशन यांनी तालकटोरा इंडोर स्टेडियममध्ये झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये शाश्वत सुरेश रै या सांगलीच्या खेळाडूनं प्रथम क्रमांक पटकावून गोल्ड मेडल मिळवलं. शाश्वत हा दीप पब्लिक स्कूलचा विद्यार्थी असून तो नववीमध्ये शिकतोय. नुकताच जय मातृभूमी व्यायाम मंडळाच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विश्वजित कदम यांच्या हस्ते सत्कार सोहळा संपन्न झाला. त्याच्या या यशामागं त्याचे वडील सुरेश रै, त्याचे प्रशिक्षक व सांगली जिल्हा किक बॉक्सिंग असोसिएशनचे सचिव प्रवीण काळे, दीप पब्लिक स्कूलचे चेअरमन विजय मगदूम, प्राचार्य उन्नती जोशी, महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष मुन्नाभाई कुरणे, महानगरपालिकेचे माजी क्रीडाधिकारी नितीन शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं.
जयसिंगपूरचे दीप पब्लिक स्कूलचे खेळाडू यांनी नॅशनल राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेत वाको इंडिया फेडरेशन कप दिल्ली येथे दिल्ली असोसिएशन यांनी घेतलेल्या या स्पर्धेत सांगली जिल्हा व जयसिंगपूर यांना 4 गोल्ड मेडल आणि तसेच 5 सिल्वर आणि 2 ब्रॉन्झ असे मेडल लागलेले आहेत. आणि ऑस्ट्रिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय क्रीडा किक बॉक्सिंग स्पर्धेत आपल्या सांगलीतील आणि दीप पब्लिक स्कूलचे 3 खेळाडू हे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. मे या दरम्यान होणाऱ्या आंतरराष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी वाको इंडिया टीममधून निवड करण्यात आलेली आहे.
SBN मराठीसाठी प्रकाश सूर्यवंशी, सांगली.